हरी. आपण आलो आहे आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. हे पाहू शकता आपण, हा मेन गेट आहे. आपण आता त्याला उघडतोय. मेन गेट आहे हा. आणि गेट उघडल्यानंतर पाहू शकता कासव आहे. आपण दर्शन घेतोय. आज शनिवार आहे. त्याचप्रमाणे हा सभा मंडप आहे. विठ्ठल रुक्माई मंदिर ह्या बाजूला आहे. ह्या बाजूला हनुमंतरायांचं मंदिर आहे. तर आपण दर्शन घेतो हनुमंतरायांचं. हनुमंतरायांचं आपण दर्शन घेत आहे. आणि ही हनुमंतरायांची मूर्ती आहे पहा. दक्षिणमुखी हनुमंतरायांचं हे मंदिर आहे, पाहू शकता. जागृत देवस्थान आहे हनुमंतरायांचं. हे पहा, हनुमंतरायांची मूर्ती आहे अशी. रामकृष्ण हरे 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 रामकृष्ण हरे. पाहू शकता रामकृष्ण हरे. रामकृष्ण हरे. अशा पद्धतीने भाविक भक्त सर्वजण दर्शन करायला येतात इथं. शंभू शंकराची पिंड आहे. त्याचप्रमाणे हे पाहू शकता आपण विठ्ठल रुक्मिणीचा हा दरवाजा आहे मंदिराचा. आतमध्ये हा दरवाजा आहे. आपण आलोय आतमध्ये दर्शन करण्यासाठी. पादुका आहे पहा या. त्याचप्रमाणे हे मंदिर आहे. हा दरवाजा पाहू शकता आपण मूर्ती. त्याचप्रमाणे हा विठ्ठल रुक्मिणीचा हा गाभारा आहे.
आणि पाठीमाग पाठीमागून हा मार्ग आहे निघण्यासाठी. तर आपण पाठीमागून निघतोय आता दर्शन करून. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पाहू शकता आपण हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एकदम स्वच्छता आहे, पाहू शकता. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कळस आहे हा. खूप छान असं <clears throat> कोरीव काम केलं आहे ह्या बाजूला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. वरच्या जाण्यासाठी हा शिडीचा मार्ग आहे, वर जाण्यासाठी हा शिडीचा मार्ग आहे वर, पाहू शकता. तर एकादशीला इथं भजनाचा कार्यक्रम होतो मंदिरामध्ये. सर्व आज शनिवार आहे, सर्वजण दर्शनाला येतात इथं. अशा पद्धतीने सर्व भिंतीला स्टाईल बसवले आहे. आणि ह्या ठिकाणी लोखंडी जे आपण जाळी बोलतो अशा जाळीचं काम केलं आहे. तर आपण आता गाभाऱ्याच्या सभामंडपात आलो आहे, पाहू शकता. दक्षिणमुखी मारुती आहे पहा, नवसाला पावणारा.
हे बघा, हे भक्तजन येतात दर्शनासाठी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जाऊ महाराज.
चला महाराज.